नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा, त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायत बंधूंनो, आज आपण करपा किंवा झेंथोमोनास किंवा बॅक्टेरिया किंवा आयबर्ड्स कंट्रोल कसा करावा ह्या विषयावर मी आज आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीनं सगळ्या पिकावरचा आपल्याला करपा कंट्रोल करता येतो. केळी असतील, डाळिंब असेल, द्राक्ष असतील, ज्या भाजीपाला आपला वेगवेगळ्या प्रकारचा आहे तो असेल, अत्यंत साध्या पद्धतीनं कंट्रोल करता येतो. तो असा माझी विनंती आहे की चॅनल खरोखर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईकही करत चला. झेंथोमोनास असेल, करपा असेल, ओला करपा असेल, हे सगळ्याला औषधं जवळजवळ एकच आहेत. कॉपर खूप सुंदर काम करतं त्याच्यावर. जर आपण ह्याच्यावर मॅजिक स्प्रेची जर फवारणी केली तर खूप सुंदर करपा आपल्याला कंट्रोल होतो. तो असा 100 लिटर पाणी, 50 ग्रॅम मोरचूद, 100 ग्रॅम ब्लू कॉपर, 200 ग्रॅम M45 एकत्र करा आणि त्यात 100 लिटर पाण्यासाठी 50 मिली कासुमायसिन द्या. चांगलं ढवळा आणि फवारा, तुफान रिझल्ट्स आपल्याला मिळतील. त्यानंतर असाच मॅजिक स्प्रे तयार करा. मॅजिक स्प्रे म्हणजे 100 लिटर पाणी, 50 ग्रॅम मोरचूद, 100 ग्रॅम ब्लू कॉपर, 200 ग्रॅम M45 आणि त्यात स्टेप्टोसायक्लिन 100 लिटर पाण्यासाठी 10 ग्रॅम आणि मेडिकलमध्ये जनावराच्या औषधाच्या गोळ्या मिळतात, त्याला आपण टेट्रासायक्लिन म्हणतो. 500 mgच्या 5 गोळ्या त्यात टाका, त्या साथीच्या आजारासाठी चांगल्या चालतात. चांगलं ढवळा आणि अशी एक फवारणी घ्या. या दोनच फवारणीत आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीचा करपा कोणत्याही पिकावरचा चांगला कंट्रोल आपल्याला झालेला दिसेल. जर युरोपियन कंट्रीसाठी किंवा कोणत्याही पिकावर जर युरोपियन पाठवणार असाल तर त्याचा रेसिड्यू चेक करून मगच द्या. किमान 66 दिवस M45चा रेसिड्यू आहे, म्हणजे प्री हार्वेस्ट पिरियड त्याचा 66 डेज आहे. इतकं जरी आपण त्या करप्यासाठी काम केलं तर खूप चांगला करपा आपला कंट्रोल होताना दिसतोय. बागायतदार बंधूंनो, सगळ्याच पिकात कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.